वाडा आणले, शंभर रुपयाचं वाडा आहे. आता तीन रुपयाला पेंडी म्हणायला लागली ती. तर असं गाडा असं गाडा भरून आणायला लागते. ही भरला नाही, थोडं कमी आहे, पण असं वडत आणायला लागतं. मग रस्ता चांगला असला तर बरं, रस्ता चांगला नसला तर मग नाही बरं, लय वडायला लागतं मग असं होतंय. केळीचं घड बघा, चांगली फुगायला लागली ती आता केळं, आणि बऱ्यापैकी मोठी व्हायला लागली ती. छोटं झाड असल्यामुळं वजन सहन होईना, वाकलंय. आणि इथं आज तर केवढा घड आहे. मच्छर पण लय आहेत, मच्छरचं औषध मारावं लागतं ह्याला, मच्छर चावायला लागले तर. आणि ही तर घड उतरायला चालाय, काढूनच घ्यायला लागते ही, कारण का त्याचा आणि ह्याचा काय उपयोगच होत नाही. आणि आता सध्या तर काहीच रेट नाही वाटतं केळीला. मग काय माहिती अजून एक महिना किंवा दीड महिना लागल आपला खोडवा चालू व्हायला. मच्छरचा फवारा मारून घ्यावा लागतो, भरपूर मच्छर चावायला लागले तर. आणि पावसाने केळ मात्र अशी मस्त दिसते हिरवेगार. आणि इकडं मकवान तोडायला आली मी रानात, वैरण वैरणीचं टायमिंग झाले, म्हणलं एक छोटासा ब्लॉग घ्यावा. मकवान संपत आलं, आता वैरणीचं परत टेन्शन. तर म्हैस बांधली, वरडती म्हैस, तिला पण चांगलं खायला पाहिजे असं नको वाटतं. हे का एवढंच राहिले आता मकवान, आणि ती पण वाळायला लागले, पण वाढ ती मिक्स करून अजून आठ दिवस जाईल. आठ दिवसानं परत विकतची वैरण मकवान कुठं तर बघायला लागणार, आणि मग परत वैरण आणायची काळजी, दुसरं काय. <laughs> तर वातावरण बघा, मस्त वाटतंय वातावरण, एकदम छान झाले. खोडव्याची घड आहे ती, लागण्यापेक्षा खोडव्याची घडं असं घड मोठं पडल्यात आणि पाला जरा काढायला आलाय, त्यामुळे वाळलं दिसते, पण वर असं एकदम हिरवगार दिसते. कुठं कुठं अशी झाडं वाकली ती. आणि केळ तर माझं तर म्हणणं बरं का, खरंच शेतकऱ्यांनी केळ करू नये. आणि एवढं केळीचं प्रमाण वाढलं, एवढी लागण केली केळीची लोकांनी, तर काय विचारूच नका, प्रमाणाच्या बाहेर लागण केली. आणि कसं असतं माहिती आहे का, आता मी आम्ही पहिल्यांदा ही केळ करताना काय म्हणलेलं, फक्त अर्धा एकर केळ लावायची आणि बघायचं. असं म्हणते ती की लय केळीचं पैसे होत्यात, थोड्या दिवसात जाती, ऊसापेक्षा परवडती. चुकीचं आहे बरं काही असं बोलणं. कसं असतं, दहा माणसं असते ती आणि ती दहा माणसं केळ लावते ती. मग दहा माणसांनी केळ लावली की त्यातल्या दोनच माणसांना पैसे होत्यात आणि बाकीची खड्ड्यात जाते ती सगळी. आणि ती दोन माणसं एवढी गावभर बोबाटा करते ती, एवढं बोंबलते ती की काय विचारूच नका, प्रमाणाच्या बाहेर. आमच्या गावात असं झालं बरं का, एकाच माणसाला गावात, अख्ख्या गावात एका माणसाला फक्त पैसे झाले तर. आणि ती माणूस एवढा बोंबलतोय, आता बोंबलतोय म्हणणं म्हणजे शब्दच माझा थोडा वाईट आहे, पण एवढं वाईट वाटतंय की शेतकऱ्यांना खड्ड्यात घालायचं लक्षणं शेतकऱ्याचीच असते ती, दुसरं कोण खड्ड्यात घालत नाही शेतकऱ्याला, बघा तुम्ही. आणि समजा नवीन आहे, आता त्यांनी पहिली केळ लावली नव्हती आणि केळ लावायला जर एखाद्याचं सजेशन घ्यायला गेला, बाबा लाव का, कसं असतं काय मला काय माहीत नाही, ती माणूस म्हणणार नाही, सांगणार नाही की नका करू केळ, नाही एवढं जास्त केळीत परवड. आणि कसं परवडतं माहिती आहे का, दर पाहिजे. आणि दुसरी गोष्ट लागण पण कमी पाहिजे. एवढी जर प्रमाणाच्या बाहेर लागण असेल तर तुमच्या केळाला दर कसं भेटणार? मा लोक मागं लागते ती, आमचा माल काढा, आमचा माल काढा. मग व्यापारी फुगणारच की. व्यापाऱ्याला माल नाही भेटला तर व्यापारी दर वाढवतो. व्यापाऱ्याला जर माल भरपूर मिळाला, व्यापारी तुम्हाला खड्डा खांदल्याशिवाय राहत नाही. आणि ही लोकांना अजिबात कळत नाही. तर ती लोकं काय करते ती, करा एक नंबर केळीसारखा पैसाच नाही हो कशात म्हणायचं. मला दहा लाख झालं, मला पंधरा लाख झालं असं बाहेर बोलून जाते ती, पण ही खोटं आहे, असं करू नका. आणि शेतकऱ्याला शेतकरी मातीत घालू नका, त्याला व्यवस्थित सांगा. आता सकाळी एक ताई आलत्या, सहज चालत्या, काय चाललंय, बसा बसल्या येऊन काय चाललंय म्हणल्या. म्हणलं काय नाही निवांत, काय आहे रानात, काय नाही म्हणलं केळ आहे आणि वैरण. केळ आहे काय म्हणले, अहो आम्हाला पण करायची. त्यांना व्यवस्थित सांगितलं मी, तुम्ही अजिबात केळ करू नका आणि नादाला पण लागू नका. आता तुमच्या रानात काय आहे तर काय नाही, खालीच आहे, खाली आहे तर मका करा, वाटलंच तर ऊस करा, पण केळ ही करू नका. म्हणल्या मी घरात भांडणं करते, केळ करा म्हण, करूच नका म्हणलं. अजिबात असं सांगायचं नसतं हो लोकांना, अजिबात खोटं सांगायचं नाही की लय पैसे येतन करा केळण असं तसं. लय लोक बेकार आहेत हो आजकाल, अजिबात कोण कुणाला कुणी बघा तुम्ही आपल्या शेजारी जर एखाद्या माणसाने पीक केलं आणि लगेच जर आपण करायला तर ती आपल्याला माणूस म्हणतो का, हां करा लय त्या पिकात पैसे मिळ, अहो अजिबात कसं सांगणार नाही ती माणूस. खड्ड्यात घालायचं बघणार, ह्याला खड्डा कसा खांदायचा आणि कसा गाडायचा, वर कधीच येऊ देणार नाही. अशी लोकांची वृत्ती आहे, बेकार आहे ती माणसं. तर तुम्ही कुठलंही पीक करताना एकच काम करायचं की त्याचं क्षेत्र किती आहे, समजा केळ करायची त्याची लागण किती आहे ह्याचा अभ्यास घेतला पाहिजे आधी आणि मग केळ लावली. ऊसाचं काही तसं नाही, मकाचं पण तसं नाही, पण केळीचं शंभर टक्के तसं आहे. कारण का किती जवळजवळ बत्तीस तेहतीस वर दर गेलेला, आज सहा सात रुपयाला तुमची केळ कोण खायना. आणि केळ करणाऱ्याने काय म्हणायचं, पाच रुपयाला जरी केळ केली गेली का नाही तरी तुम्हाला परवडतं. अहो कसं परवडेल, आज तुम्ही दुकानात जर औषध घ्यायला गेला तर तुमचा पाच सहा हजाराशिवाय डोस नाही एक, आणि तुम्हाला कशी केळ पाच रुपयाने परवडेल ही लक्षात घेत नाही तुम्ही. आणि केळ क केली की फक्त परवडतं कुणाला, औषध विकणाऱ्या दुकानदाराला परवडतं, पण शेतकऱ्याला कधीच परवडत नाही. आणि शेतकरी चांगली यायची नाही चांगली यायची नाही म्हणून दुकानात जातो, औषध घेतो, उधारी लावतो, औषध घेतो. ती दुकानदार काय नाही रेटून औषधं देतो, न्या असं ही औषध नेलं की तुमच्या केळीला बघा बघायसारखी केळी येणार. ते आपल्या आशेनं येतं बसतं औषध पाणी करत आणि आशेची दुर्दशा होऊन बसती. तसं काम आहे. तर तुम्ही काय केळीच्या नादाला लागू नका, ही तर माझं तर मत आहे की केळ करू नये माणसाने, माती जायची लक्ष नाही ती केळ केल्यावर. आणि ऊस करा, मका करा. मका केली एक एकर आणि दीड हजार रुपयानं जरी म्हणलं ना एक नंबर मका आणली, तुमची पळत जर्शीवाली मका घेऊन जाते ती. आणि दीड अडीच महिन्यात रान रिकामं करून देते. अडीच महिन्यात केळीचं रान रिकामं होतंय का तुमचं बघा. तुम्ही माणसाला आता एवढं पैसे काय मकाला येतात का, पण परत दुसरी मका टाका ना लगी, त्याचं पण पैसे होऊन जातील. अजून एकराचा हिशोब काढा, एका गुंठ्याला जर दीड हजार रुपये मिळालं तर एकराचा हिशोब काढा तुमच्या. आणि माझं ही बोलणं तुम्हाला कसं वाटतंय, खरं खरं रिअल बातमी कोणच सांगत नाही, खरं खरं बोलणं तर अनुभव आलाय म्हणून मी पण बोलती, म्हणून म्हणते केळ लावू नका असं माझं तर ठाम मत आहे. आणि इथून पुढं आमच्या रानात कधी केळ दिसणार. आणि ऊसाला पण, ऊसाच्या बाबतीत पण असंच झालं होतं, ऊसाला फसवलं होतं आम्हाला, म्हणजे ऊसच अक्षरशः मशीनवाल्यांनी एक खेप पूर्ण गायब केली ती. एक खेप गायब केली तेव्हापासून आमच्या रानात कुठंही तुम्हाला ऊसाचं, ही शेजाऱ्याचा आहे आपला नाही, सरळ सांगायचं, रानात ऊस नाही, फक्त मका. आणि मकाच्या मका करत करत आता ही केळीचं असंच ऐकून केळ केली, ह्यात बी मातीत गेलो. म्हणजे वर येत नसतं व माणूस आशानं अजिबात वर येत नसतं. तर मका एक नंबर पीक माझं तर म्हणणं, जर्शीवाली पळत नेते ती येऊन मागं लागते ती आम्हाला द्या आम्हाला द्या म्हणून. तशी केळीला व्यापारी तुमच्या मागं लागते ती का बघा, तुम्ही व्यापाऱ्याच्या मागं पळता, माझा माल न्या माझा माल न्या, ती म्हणते नाही तुझ्या मालाला काय ना काय ह्यातलं काढणार. आता बघा ह्या मालाला तुम्हाला दाखवते काय झालंय का. आणि मी फोटो काढलं आणि टाकलं, म्हणलं असा असा माल फुगलाय तर ही चालतो का माल. तर त्यांनी काय सांगितलं माहिती आहे का, बघा माल कसा आहे, मच्छर चावलेत म्हणून सांगितलं ह्याला लगेच. आताच पहिलाच पॉईंट, आणखीन मालाला टायमिंग आहे तोपर्यंत सांगून टाकलं ह्याला मच्छर चावलेत. अहो मच्छर वला वला आहे म्हणल्यावर त्यात मच्छर होणार, पावसाळ्याचा दिवस आहे म्हणल्यावर तर मच्छर होणारच की, नाद प्रश्नच नाही मच्छरचा. आणि नाव पॉईंट काढणार त्यातला आणि बाजूला होणार, अशी लोक आहे ती. तर.